नमस्कार मित्रांनो, 31 दिवसानंतर या तीन राशींची होणार नुसती चांदी. सूर्याचा कर्क राशीतील प्रवेश देणार प्रत्येक क्षेत्रात यश. चला बघूया. पंचांगानुसार नुकताच सूर्याने बुध ग्रहाच्या मिथुन राशीत प्रवेश केला असून सूर्य 16 जुलै 2025 रोजी रात्री संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी कर्क राशीत प्रवेश करणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रहाचे काही निश्चित कालावधीनंतर राशी परिवर्तन होते, ज्याचा प्रभाव 12 राशीच्या व्यक्तीवर पाहायला मिळतो. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्य प्रत्येक महिन्यात राशी परिवर्तन करत असतो. ज्योतिषशास्त्रात सूर्याला आत्मा आणि पित्याचा कारक ग्रह मानला जातो. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य मजबूत असतो त्या व्यक्तीला आयुष्यात भरपूर यश, सुख, पदप्रतिष्ठा, मान सन्मान प्राप्त होतो. इतर ग्रहाप्रमाणेच सूर्य देखील ठराविक काळानंतर राशी परिवर्तन करतो. सूर्याच्या परिवर्तनामुळे 12 राशीच्या व्यक्तीच्या आयुष्यात विविध बदल आपल्याला पाहायला मिळतात. पंचांगानुसार नुकताच सूर्याने बुध ग्रहाच्या मिथुन राशीत प्रवेश केला असून सूर्य 16 जुलै 2025 रोजी रात्री संध्याकाळी 5 वाजून 40 मिनिटांनी kark rashit प्रवेश करणार आहे, ज्याचा शुभ प्रभाव 12 पैकी काही राशींच्या व्यक्तीवर पाहायला मिळेल. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींना सूर्याचे राशी परिवर्तन खूप लाभदायी ठरेल. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. धार्मिक कार्यात मन रमेल. या काळात तुमची अनेक दिवसापासून अडकलेली कामे पूर्ण होतील. समाजात मान सन्मान वाढेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. तुमची आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. दुसरी रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींनाही सूर्याचे राशी परिवर्तन अत्यंत फायदेशीर ठरेल. या काळात तुम्हाला कुटुंबियाची साथ मिळेल. तुमच्या मान सन्मानात वाढ होईल. जोडीदाराकडून आनंदी वार्ता मिळेल. कुटुंबियासोबत प्रवास घडेल. नोकरीत पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी चांगले यश मिळेल. तुमचा मान सन्मानात वाढ होईल. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. विद्यार्थ्यांसाठी देखील हा उत्तम काळ आहे. मित्रांसोबत चांगला वेळ घालवाल. तिसरी रास आहे कन्या. सूर्याचा कन्या राशीतील प्रवेश कन्या राशीच्या व्यक्तीसाठी अत्यंत सुखदायी असेल. हा काळ कन्या राशीच्या व्यक्तीसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. दूरचे प्रवासही घडतील. नोकरी करणाऱ्यांसाठी पगारवाढ होणार आहे. तसेच अडकलेले पैसे मिळतील. प्रेमसंबंध सुखमय होतील. आर्थिक चणचण दूर होईल आणि उत्पन्नाचे नवे मार्ग मोकळे होतील. कुटुंबियासोबत संबंध अधिक घट्ट होतील.